लातूर अंबेजोगाई रोड जिजाऊ कॉलनीच्या जवळपास आपल्याकडे ही नवीन प्लॉटिंग विक्रीसाठी आलेले मित्रांनो. तसेच अगत्य हॉटेलच्या साईडनं पण या प्लॉटिंगकडे येण्यासाठी 40 फुटी रुंदीचा डांबर रोड या ठिकाणी येण्यासाठी दिलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता, टोटल 17 एकरमध्ये असलेली प्लॉटिंग आपल्याकडे विक्रीसाठी आलेले आहेत. सात पाणी NA layout जंक्शनमध्ये आहेत. वेगवेगळ्या साईजचे प्लॉट या ठिकाणी उपलब्ध आहेत. छान असं डेव्हलपमेंट झालेलं आहे, स्ट्रीट लाईट झालेले आहे, नाल्याचे बांधकाम झालेले आहेत आणि विशेषतः म्हणजे सात पाणी NA layout junction आहेत. यामध्ये वेगवेगळ्या दिशेचे, वेगवेगळ्या साईजचे प्लॉट या ठिकाणी उपलब्ध आहेत. यामध्ये तुम्हाला 1000 स्क्वेअर फीट घेता येईल, 1600 स्क्वेअर फीट घेता येईल, तसेच 1200 स्क्वेअर फीटचे पण प्लॉट या ठिकाणी तुम्हाला घेता येतील. या प्लॉटची किंमत ओनर हे 2500 रुपये स्क्वेअर फीटप्रमाणे सांगत आहे. ती किंमत नेगोशिएबल असेल. प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्ही या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती घेऊ शकता. स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करून या प्रॉपर्टीबद्दल माहिती तसेच या प्रॉपर्टीची व्हिजिट करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.